इयत्ता सहावी विज्ञान पाठ सातवा पोषण आणि आहार या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. अ अन्न घेऊन शरीराच्या सर्व क्रियांसाठी त्याचा उपयोग होणे या क्रियेला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे पोषण. आ शरीराच्या विविध क्रियांसाठी उपयुक्त अशा अन्नातील घटकांना टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे पोषक तत्वे. ई कर्बोदके व टिंबटिंबपासून शरीराला टिंबटिंब मिळते. उत्तर कर्बोदके व स्निग्ध पदार्थापासून शरीराला ऊर्जा मिळते. ई संतुलित आहारात टिंबटिंब पोषक तत्वांचा प्रमाणात समावेश होतो. उत्तर आहे सर्व पोषक तत्वांचा योग्य प्रमाणात समावेश होतो. उ अन्न पिरॅमिडमध्ये तृणधान्यांना सर्वात मोठी जागा देतात कारण त्यांच्यामुळे आपली टिंबटिंब गरज भागते. उत्तर आहे ऊर्जेची, कर्बोदकांची आणि पोषणाची. उ गरजेपेक्षा जास्त आहार घेतल्याने टिंबटिंब येतो. उत्तर आहे लठ्ठपणा. प्रश्न दुसरा, खनिजे व जीवनसत्वांच्या तक्त्यांमधून ही माहिती शोधून काढा. अ लिंबूवर्गीय फळांमधील पोषक तत्वे. उत्तर आहे जीवनसत्व सी. आ दुधापासून मिळणारी खनिजे किंवा जीवनसत्वे. उत्तर आहे कॅल्शियम व फॉस्फरस ही खनिजे, ए, बी, डी ही जीवनसत्वे. ई रातांधळेपणा, स्कर्वी, मुडदूस, बेरीबेरी या आजारांची कारणे व लक्षणे. उत्तर रातांधळेपणा कारण आहारात अ जीवनसत्वाची कमतरता. लक्षणे कमी उजेडात न दिसणे, अंधत्व येणे. दोन स्कर्वी कारण आहे आहारात क जीवनसत्वाची कमतरता. लक्षणे हिरड्यांमधून रक्तस्राव होणे. तीन मुडदूस कारण आहे आहारात डी जीवनसत्वाची कमतरता. लक्षणे हाडे मऊ पडणे, वेदना होणे, हाडे सहजासहजी मोडणे. चार बेरीबेरी कारण आहे आहारात बी वन जीवनसत्वाची कमतरता. लक्षणे चेतातंतूंचे कार्य योग्यरित्या न होणे. ई वरील आजार टाळण्यासाठी खायचे अन्नपदार्थ. उत्तर आहे रातांधळेपणा टाळण्यासाठी लाल व पिवळ्या भाज्या, फळे, पालेभाज्या, दूध, तूप. स्कर्वी टाळण्यासाठी संत्री आणि लिंबूवर्गीय फळे, आवळा, टोमॅटो, हिरव्या पालेभाज्या. तीन मुडदूस टाळण्यासाठी दूध, मासे, अंडी, लोणी, सूर्यप्रकाशात बसणे. चार बेरीबेरी टाळण्यासाठी तृणधान्ये, कवच फळे, डाळी, दूध, मांस, मासे. उ ॲनिमिया होण्याची कारणे. उत्तर आहारात बी बारा जीवनसत्व आणि लोहाची कमतरता. उ दात व हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक खनिज. उत्तर कॅल्शियम आणि फॉस्फरस. ए ए जीवनसत्वाच्या कमतरतेचा ज्ञानेंद्रियावर होणारा परिणाम. उत्तर डोळे रातांधळेपणा, त्वचा झिरोडर्मा म्हणजे त्वचा कोरडी पडणे.
तीन. योग्य पर्याय निवडा. अ. डाळींपासून पुढील पोषक तत्वे भरपूर प्रमाणात मिळतात. कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, खनिजे. उत्तर आहे प्रथिने. आ. या पदार्थापासून मोठ्या प्रमाणावर ऊर्जा मिळते. तृणधान्ये, पालेभाज्या, पाणी, आवळा. उत्तर आहे तृणधान्ये. ई. या खनिजाच्या अभावामुळे गलगंड हा आजार होतो. एक. लोह, कॅल्शियम, आयोडीन, पोटॅशियम. उत्तर आहे आयोडीन. ई. याचा जंक फूडमध्ये समावेश होतो. संत्री, दूध, भाकरी, चॉकलेट. उत्तर आहे चॉकलेट. चार. अन्न पिरॅमिडचा वापर करून खाण्यासाठी तुमच्या आवडीप्रमाणे तीन दिवसांसाठी अन्नपदार्थ निवडा. अटी: एक. तिन्ही दिवसांचा आहार संतुलित असावा. दोन. तिन्ही दिवसांच्या आहारात विविधता असावी. उत्तर: दिवस एक पोहे, पोळी, भात, डाळ आणि हिरव्या पालेभाज्या. दिवस दोन थालीपीठ, भात, आमटी, फुलके, पनीरची भाजी. दिवस तीन फळांचे सॅलड, भाकरी, उसळ, कोशिंबीर, खिचडी, तूप.